नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर सतीश कदम, गाळीव इतिहास या यूट्यूब चॅनल आपले सर्वांचे स्वागत आहे. आजचा आपला विषय आहे प्रसंगी शत्रूची कबरी खोदणारे शिंदे घराणे. नेमका विषय काय आहे? एका शत्रूची मेल्यानंतर कबर खोदणारा शिंदे घराणे हा एक नवीन विषय आपल्या या ठिकाणी आहे. त्याच्यानुसार अगदी थोड्या वेळामध्ये याच्यावर आपण थोडक्यात चर्चा करणार आहोत. आपल्याला विनंती की ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट सुद्धा द्यायला विसरू नका. त्याच्यानुसार महाराष्ट्रातून उत्तर प्रदेशमध्ये जाऊन तिथं शत्रूची कबर कशी खोदली, ही कुणी खोदली याचा ज्यावेळेस आपण आढावा घेतो तर यावेळेला आपल्याला म्हणता येईल की महादजी शिंदे यांच्या बाबतीतली ही असणारी सत्यकथा या ठिकाणी आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी या शिंदे घराण्याचा इतिहास ज्यावेळेस आपण पाहतो तर त्यावेळेला 96 कुळातील शिंदे हे प्राचीन कालखंडातील मूळचे सेंद्रक, सूर्यवंशी किंवा नागवंशी असणारं हे शिंदे घराणं ज्याचं देवक समुद्रवेल. या घराण्याकडे प्राचीन कालखंडापासून रुस्तुमराव, झुंजारराव, रविराव अशा प्रकारचे जे काही बहुमोल अशा प्रकारचे किताब होते. लाल झेंडा आणि त्यावर सूर्य व दुसऱ्या बाजूला नागाचे चित्र ही यांची खूण. तर या शिंदे घराण्याच्या कर्नाटकापासून ते राजस्थान, उत्तर भारतापर्यंत अनेक अशा प्रकारच्या शाखा, त्यामध्ये तातवडकर शाखा, दसपटी शिंदे, तोरगळकर शिंदे, नेसरीकर शिंदे, म्हैसाळकर शिंदे किंवा कनेरकर खेडकर शिंदे ज्यांचा इतिहास या ठिकाणी आपण पाहणार आहोत. तर अशा वेगवेगळ्या प्रकारच्या शाखा या ठिकाणी पडल्या आणि शिंदे घराण्याचं मोठेपण जर आपण पाहिलं तर त्यामध्ये छत्रपती शाहूंच्या जी पत्नी आहेत अंबिकाबाई या शिंदे घराण्यातल्याच त्या ठिकाणी होत्या. तर असं हे शिंदे घराणं म्हणजेच कन्हेरखेड, सातारा जिल्ह्यातलं कन्हेरखेडचं हे शिंदे घराणं मध्ययुगीन कालखंडामध्ये अतिशय प्रसिद्धीला त्या ठिकाणी पावलेलं आपल्याला दिसतंय. या शिंदेनी ज्यावेळेला आपल्या घराण्याचं नाव साता समुद्रापार त्या ठिकाणी पोहोचवलं, त्याच्यानुसार अटकेपार झेंडा फडकावणाऱ्या जे आपले जे काही सैन्य गेलं होतं मराठ्यांचं, तर त्याच्यामध्ये साबाजी शिंदे होते. या साबाजी शिंदेने लाहोर असेल, मुलतान असेल, त्यानंतर अटकेचा किल्ला त्या ठिकाणी घेतला. म्हणजेच मराठ्यांच्या घोड्यांना सिंधू नदीचं पाणी पाजणारे, थेट अफगाणिस्तानमध्ये धडक घेणाऱ्या या योद्ध्यामध्ये साबाजीचा त्या ठिकाणी समावेश होतो. एवढंच नाही तर लाहोरच्या बागेमध्ये अन्य सरदाराबरोबरच या साबाजीचा शबनम बागेमध्ये सत्कार झाला होता. म्हणजे लाहोरच्या बागेमध्ये ज्याचा सत्कार झाला ते साबाजी शिंदे याच घराण्यातले. तर साबाजीचेच पुढे नातू असणारे मानाजी शिंदे फाकडे, ज्यांना त्यांच्या पराक्रमामुळं मानाजीला फाकडे नावाचा एक किताब मिळाला होता. त्या फाकडेनी एक स्वतंत्र अशा प्रकारचं अस्तित्व निर्माण केलं. त्यांच्या असणाऱ्या शरीरयष्टी किंवा त्यांचा असणारा दरा एवढा प्रचंड होता की त्या मानाजीला पेशवेच आहेच, मात्र त्याच्याच बरोबर इंग्रज सुद्धा त्यांना टरकून होते. याच्यावरून त्यांच्या ताकदीचा त्या ठिकाणी अंदाज येतो. मानाजी फाकडे घराणं म्हणजे शिंदेचंच एक शाखा. तर ही एवढे पराक्रमी, एवढे स्वाभिमानी अशा प्रकारचे होते. ज्यावेळेला जे ग्वाल्हेरचे महाजीचे जे काही चिरंजीव आहेत दौलतराव शिंदे, तर दौलतरावांचा विवाह सर्जेराव घाडगेंच्या कन्या बायजाबाई यांच्याशी झाला होता. म्हणजेच दौलतराव शिंदेचे सर्जेराव घाडगे हे सासरे होते. मात्र एका प्रकरणामध्ये ज्यावेळेस सासऱ्यानं म्हणजे सर्जेराव घाडगेंनी या दौलतरावच्या पोशाखाला हात घातला किंवा हाताला हात धरला माझं काम करा म्हणून, तर त्यावेळेला हा शिंदेचा अपमान आहे, हा फाकड्यांचा अपमान आहे हे समजून आनंदराव म्हणजेच महाराजांचे नातू जे होते आनंदराव फाकडे यांनी भर दरबारामध्ये सर्जेराव घाडगेंच्या खांडोळ्या केल्या होत्या. याच्यावरनं या घराण्याचा स्वाभिमान त्या ठिकाणी लक्षात येतो. तर अशाच या घराण्यामध्ये कन्हेरखेडच्या शिंदे शाखेत राणोजी शिंदे यांचा उदय झाला, ज्या राणोजींनी अतिशय म्हणजे कठीण परिस्थितीमध्ये आपल्या शिंदे घराण्याचं नाव अतिशय दैदिप्यमान अशा प्रकारचं त्या ठिकाणी उज्ज्वल केलं. आणि याचं कारणच होतं की स्वतःच्या पराक्रमाबरोबरच या राणोजीला असणारी चार मुलं दत्ताजी, ज्योतिबा, तुकोजी, जयाप्पा, तर या चौघांनी त्या ठिकाणी स्वराज्यासाठी बलिदान दिलेलं आहे. आणि याच घराण्यात जे शिल्लक राहिले, कारण का राणोजीच्या चारी पुत्रांचं बलिदान झालं, तर त्यावेळेला महाजी बाबा हे सर्वात कर्तृत्ववान अशा प्रकारचे पुरुष, ज्यांना पानिपत युद्धामध्ये गुडघ्यावर एक वार बसला होता, त्याच्यातून ते कसे बसे वाचले, किंबहुना त्यांना वाचवलं. आणि ते वाचवणारा जो काही सेनापती होता त्याचं नाव होतं राणेखान. तर या राणेखानाला महाजींनी आपला सेनापती बनवलं आणि जी काही आपलं जी काही घोडदौड असेल पुढं चालू ठेवलेली आपल्याला दिसते. तर अशा रीतीनं त्यांच्या घराण्यामध्ये ज्यावेळेस आपण पाहिलं शिंदे घराण्यामध्ये यांच्या चार पुत्राबरोबरच, रानोजीच्या चार पुत्राबरोबरच किंवा महाजीबाबांच्या चार भावाबरोबरच आणखी पानिपतमध्ये 16 जणांनी या ठिकाणी बलिदान दिलं. म्हणून आज कन्हेरखेडला जर आपण गेलो तर त्या ठिकाणी सोळखांबी एक स्मारक बनवलेलं आहे. म्हणजेच एकंदर या असणारं कन्हेरखेड घराणं, त्यातल्या त्या शिंदे घराणं हे पराक्रम आणि त्याचबरोबर हुतात्मे पत्कराला मागं पुढं न पाहणारं घराणं. आणि त्याच घराण्यात ज्यावेळेस महाजीबाबांचा उदय झाला, राणेखानाबरोबरच महाजी शिंदेनी या देशामध्ये प्रथमतःच तैनाती फौजेचा अवलंब सुरू केला.
तर त्याच्यामध्ये फ्रेंच सेनापती डी बॉयन याच्या नेतृत्वाखाली अतिशय छान अशा प्रकारची आपल्या सैन्याची बांधणी केली. एवढंच नाही तर आज आपण पाहतो की जिथं हा ताजमहाल आहे तर त्या ताजमहालमध्ये कधी काळी या महादजी शिंदेच्या घोड्यांचा तबेला होता, घोडे त्या ठिकाणी बांधत होते. आणि त्याच वेळेला हा डी बॉयन जो फ्रेंचाचा सेनापती आहे की त्याला वाटलं की ही वास्तू वेगळी आहे आणि म्हणून जगासमोर या ताजमहालचं वैशिष्ट्य मांडण्याचं काम याच असणाऱ्या डी बॉयनमुळे केलं आणि म्हणून ताजमहाल आपल्या समोर आला. म्हणजेच एकंदर ताजमहालला जगापुढे आणण्याचं काम अप्रत्यक्षरित्या या शिंदे घराण्यानं म्हणजेच महादजी बाबांच्या रूपाने झालं असं सुद्धा या ठिकाणी आपल्याला म्हणता येईल. तर या महादजींचा जो विश्वास आहे किंवा श्रद्धा जी होती तर बीडमधले मनसूर शाह, शहावली मनसूर शाह यांच्यावर ते असणारे त्यांची खूप अशा प्रकारे श्रद्धा होती. मनसूर शाह म्हणजेच बीडच्या बाजूला असणार रायमोह्याचे, तर त्यांना त्या ठिकाणी त्यांच्या मृत्यूपश्चात त्यांनी त्या ठिकाणी दर्गाही बांधला आणि आजही मनसूर शहाच्या या असणाऱ्या समाधीचं दर्शन घेण्याकरता वर्षातून एक वेळ ग्वाल्हेरहून शिंदे घराणे या ठिकाणी येताना आपल्याला दिसतंय. तर अशा असणाऱ्या या शिंदे घराण्यामध्ये म्हणजेच 1761 पासून ते 70 पर्यंतचा जो कालखंड आपण जर बघितला तर त्या कालखंडामध्ये या घराण्यामध्ये प्रचंड अशा प्रकारची मानसिक किंवा मानवी हानी त्या ठिकाणी झाली. अनेकांना आपलं प्राणाची त्या ठिकाणी बाजी लावावी लागली. आणि अशा वेळेला ज्यावेळेस महादजी शिंदेनी कारभार हाती घेतला, घरामध्ये सर्व भावांच्या विधवा बायका, पुतण्याची विधवा बायका, 8 असणाऱ्या विधवांचा सांभाळ करीत ज्यावेळेस त्यांनी आपले पाय या ठिकाणी रोवायला सुरुवात केली, थोडेसे स्थिरस्थावर झाल्यानंतर त्यांनी पुन्हा आता दिल्लीमध्ये किंवा दिल्लीच्या दृष्टीने किंवा उत्तर भारतामध्ये आपलं बस्तान बसवायला त्या ठिकाणी पुन्हा आगेकूच केले. दरम्यान त्यांच्या मनामध्ये एक सल होती की आपल्या 4 भावांचा मृत्यू असेल, खास करून दत्ताजी शिंदेचा मृत्यू त्यांच्या म्हणजे मनाला सल करून गेला होता. नुकतंच लग्न झालेला हा जो असणारा आपला भाऊ दत्ताजी शिंदे हळदीच्या अंगासह तिथं गेलेला, तर अशा असणाऱ्या दत्ताजीला पानिपतच्या युद्धावर बुरांडी घाटावर जे मरण, यातनादायक मरण दिलं गेलं अहमद शाह अब्दालीकडून. मग या अहमद शाह अब्दालीला पानिपतावर आणणारा कोण, तर तो होता नजीब खान रोहिल्या. तर नजीब खान जो होता हा खरं तर काबूल कंधारचा, म्हणजे जिथं आजी अतिरेकी जन्माला येतात तिथल्या काबूल कंधारचा हा नजीब खान अतिशय क्रूर आणि लढवय्या होता. उत्तर भारतातील पत्थरगड या ठिकाणचा किल्ला बांधून त्याने तिथं स्वतःचं स्वतंत्र अस्तित्व निर्माण केलं होतं आणि दिल्लीच्या बादशाला सुद्धा आपल्या तालावर नाचवणारा हा नजीब खान रोहिला. ज्यावेळेस आपण पाहिलं की आता इकडची परिस्थिती स्थिरस्थावर झाल्यानंतर 1771ला महादजी शिंदेनी दिल्लीच्या दिशेने कूच केली आणि तिथं असणारा शहालम, ज्याला नजीब खान रोहिला वगैरे त्रास देतोय, त्याचा मुलगा झाबेद खानही पुढे त्यानंतर त्रास देतोय, तर त्या असणाऱ्या दिल्लीच्या जो बादशाह आहे त्याला स्थिरस्थावर केलं, आपल्या मर्जीनं त्या ठिकाणी असण्या त्याला गादीवर बसवलं. आणि म्हणून छत्रपती शिवरायांनी जे स्वप्न आखलं होतं की दिल्लीच्या गादीवर एक दिवस भगवा फडकवायचा आहे, ते स्वप्न महादजी शिंदेनी 10 फेब्रुवारी 1771ला त्या ठिकाणी पूर्ण केलं आणि दिल्लीच्या लाल किल्ल्यावर आपला मराठ्यांचा भगवा ध्वज त्या ठिकाणी फडकावला. तर अशा असणाऱ्या भगवा ध्वज फडकावल्यानंतर महादजी शिंदे त्यांचा जो हिसाब जुना होता नजीब खान रोहिल्याचा, तर त्याच वेळेला शहा आलमनं सांगितलं की नजीब खान रोहिल्याचं निधन झालंय, मात्र त्याचा जो मुलगा आहे झाबत खान हाही आपल्याला वारंवार आक्रमण करताय, म्हणून त्याचा पाठलाग करत महादजी शिंदेची फौज राणे खानच्या नेतृत्वाखाली पत्थरगड या ठिकाणी पोहोचली आणि हा असणारा झाबत खान मराठ्यांना भिवून पळून गेला आणि त्यानं शीख धर्म त्या ठिकाणी स्वीकारला. आणि त्यांच्या लक्षात आलं की आपला जो मूळ शत्रू आहे तर तो आहे नजीब खान रोहिला. त्यांना समजलं नजीब खान रोहिल्याचं निधन झालेलं आहे आणि त्याची जी समाधी पत्थरगडच्या किल्ल्याच्या बाजूला आहे. मराठ्यांचा जो जो राग होता, दत्ताजींचं मरण त्यांच्या पुढे समोर दिसत होतं, बचेंगे तो और भी लढेंगे, आणि म्हणून आपल्या या वीरांना मारण्याकरता किंवा त्यांच्या बलिदानाकरता हाच माणूस कारणीभूत आहे. म्हणून मराठ्यांच्या फौजेने, महादजीच्या फौजेने, शिंद्यांच्या फौजेने पत्थरगडच्या या किल्ल्यात परिसरात असणारी नजीब खान रोहिल्याची समाधी उकडून टाकली, त्याची हाडं सर्व विस्कडून टाकली आणि अक्षरशः त्याच्यावर नाच त्या ठिकाणी केला, नंगा नाच त्या ठिकाणी केला. तर अशा रीतीनं आपल्या मराठ्यांच्या नाद्याला लागल्यानंतर कबरीतून उकरून सुद्धा मारायची ताकद या मराठ्यामध्ये होती आणि ती ताकद या शिंदे घराण्याने त्या ठिकाणी दाखवून दिलेली आपल्याला दिसते. तर अशा रीतीनं आपल्या असणाऱ्या जो अपमानाचा, आपल्या असणाऱ्या झालेल्या अत्याचाराचा बदला घेण्याकरता मराठे त्या क्षणाची वाट बघतात, त्याच्यामध्ये शिंदे घराणं होतं. आणि हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला निश्चित त्या ठिकाणी सांगा, लाईक करा, शेअर करा आणि पुन्हा एकदा विनंती, सबस्क्राईब करायला विसरू नका.